इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र जिल्हाधिकाऱ्यांनी निर्बंधाचे स्वतंत्र आदेश काढले गावागावात बैठका घेतल्या तरी पण एन टी पी सी फताटेवाडी येथील गणेशोत्सव मंडळाने विसर्जन मिरवणुकीत डीजे लावला होता वळसांग पोलिसांनी त्या डीजे वाल्या बाबूला पकडले डीजे सिस्टीम व टेम्पो जप्त करून पोलीस ठाण्यात आणले आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर वळसांग पोलिसांनी केलेली ही पहिलीच कारवाई आहे भारतीय नागरिक सुरक्षा सुरक्षा संहिता संहिता कलम एक, एक भारतीय नागरिक अंतर्गत मिरवणुकांमध्ये मोठ्या आवाजाचा डीजे लेझर लाईट वापरण्यास बंदी असल्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढले आहेत ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी देखील डीजे विरोधात सक्त सूचना दिल्या आहेत तरी देखील फताटेवाडी येथील एका गणेशोत्सव मंडळाने मंगळवारी विसर्जन मिरवणुकीत डीजे लावला होता त्याची माहिती एका नागरिकाने वळसंग पोलिसांना कळवली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार शंकरराव पाटील बनकर चव्हाण यांचे पथक तिथे पोहोचले या मिरवणुकीत जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असताना देखील डीजे लावला म्हणून राम भीमराव माने विनायक गुरु शांत तळवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतले त्यानंतर मिरवणुकीतील डीजे टेम्पो इतर साहित्य देखील जप्त करून पोलीस ठाण्यात आणले डीजेवाल्यास नोटीस देऊन सोडले असून त्याच्यावर न्यायालयात खटला दाखल करणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्हे यांनी सांगितले